नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो आपल्या फायद्यासाठी आहे. आपला फायदा काय आहे, कशा पद्धतीनं आहे, ह्या योजनेचा लाभ आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो, काय काय योजना आहेत, या सर्व काही गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज करणार आहोत आणि त्याचा फायदा कसा घ्यायचा आहे, सर्वांनाच त्याचा फायदा होणार आहे, तो कसा फायदा होणार आहे, या सर्व काही गोष्टी पाहूया. प्रथम जर चॅनलवरती आपण चॅनल पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला सुद्धा प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्येच आपल्याला आपले व्हिडिओ येतील आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहतील, पाहायला आपल्याला मिळतील. आणि हो, लागलीच हाईप पण करायला विसरू नका, हाईप पण करत चला. मित्रांनो, आपण जाऊया या विषयाकडे. जास्त वेळ काय आपला आपण घेत नाही, डायरेक्टली आपण जाऊया.
विषय काय आहे मित्रांनो?
विषय असा आहे, पाठीमागे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये म्हणजे ज्यावेळेस आम्ही भरती झालो त्यावेळेस Union Bank of India Union Bank of इंडियामध्ये खातं ओपन करायचं, नॅशनलाइज बँक असल्या कारणाने त्यामध्ये तुमचं खातं ओपन करायचं आणि तरच ते आपला पगार जो आहे त्या पगार त्या खात्यामध्ये आपल्याला यायचा आपल्या. आणि सुरक्षा रक्षक मंडळाचं सुद्धा युनियन बँकेमध्येच अकाउंट होतं, त्यामुळे ते सोयीस्कर सगळ्या काही गोष्टी व्हायच्या. कालांतराने सर्व काही बदललं मित्रांनो, शासनानं ज्या नियमावल्या त्या नियमावलीमध्ये बदल केला आणि आता आपण पाहतोय की आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामधले सुरक्षा रक्षक हे कोणत्याही बँकेमध्ये अकाउंट ओपन करू शकतात आणि ते जे काही आपलं अकाउंट आहे, ते आपलं खातं जे आहे ते आपण सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जर जमा केलं तर त्या खात्यावरती त्या बँकेमध्ये आपला जो पगार आहे तो पगार येतो. आणि मग तो पगार आला तर त्याचे बेनिफिट्स काय, या संपूर्ण गोष्टी आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत. प्रत्येकाचे अकाउंट मित्रांनो बऱ्याचशाच बँकेमध्ये आहेत. काही लोकांचे I C I C I, H D F C आहे, axes bank आहे, कॅनरा बँक आहे, युनियन बँक आहे, अन्य I D F C bank आहे, अशा असंख्य बँकाज आहेत. त्या बँकेमध्ये अकाउंट सर्वांचेच आहेत. पण बेनिफिट्स, जो फायदा आहे आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी खास करून, असे काही फायदे बऱ्याचशाच बँकांनी आपल्यासाठी ठेवलेत. त्यापैकी एक आहे ती axes bank आहे मित्रांनो. axes बँकेमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी हे असं का झालं, बऱ्याच सुरक्षा रक्षकांच्या मागणी होती मित्रांनो की युनियन बँक आपल्याला काय फायदा देत नाही, त्याचा आपल्याला काय फायदा होत नाही. सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आपण कार्यरत असूनसुद्धा आपले बँक आपलं पगार त्यामध्ये जात असूनसुद्धा आपल्याला कोणतंच बेनिफिट्स हे त्याच्यामधून मिळत नव्हतं. मग ते बेनिफिट जर मिळत नसेल तर त्या बँकेमध्ये आम्ही खातं ओपन करून फायदा काय आमचा, त्याच्यामध्ये फायदाच आम्हाला होत नसेल. मग आता मित्रांनो ही axes bank आपल्यासाठी घेऊन आले. काय काय घेऊन आले मित्रांनो या axes बँकेमध्ये मित्रांनो आपण जर अकाउंट ओपन केलं <clears throat> जर अकाउंट ओपन केलं तर मित्रांनो त्याचे फायदे हे बरेचसेच फायदे आहेत. तर प्रथम काय फायदा आहे मित्रांनो, प्रथम असा फायदा आहे की ते अकाउंट ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्ही कोणत्याही शाखेमध्ये कुठेही व्यवहार करू शकता. चेकचा व्यवहार असू द्या आणि हो तुम्हाला चेक मिळतं, पासबुक मिळतं, ए टी एम कार्ड मिळतं, या सगळ्या काय गोष्टी मित्रांनो तुम्हाला मिळतात. आणि ए टी एम कार्ड म्हटलं तर आपल्याला कॅश. आता तुम्ही म्हणत असेल की ट्रान्झॅक्शनचं साहेब लिमिटेड, अनलिमिटेड आहे. कोणत्याही बँकेमध्ये कोणत्याही ए टी एममध्ये तुम्ही जाऊन ए टी एममध्ये जाऊन बँकेत ए टी एममध्ये जाऊन ती कॅश विड्रॉल करू शकता, त्याला काही लिमिट नाही मित्रांनो. पाचच करायला पाहिजे तर त्याच्यानंतर चार्जेस असं काही नाही आहे. तुम्ही कुठेही जाऊन विड्रॉ करू शकता. पण काही बँकेमध्ये बाहेर जर गेला तर त्याला लिमिट कमी असतं. ज्या बँकेचं आपलं खातं असेल त्या बँकेच्या ए टी एममध्ये गेला तर त्याला लिमिट जास्त असतं, म्हणजे कॅश काढण्याचं लिमिट हे जास्त असतं. आणि मित्रांनो आणखीन काय फायदा, चेकबुकसुद्धा आहे, चेकबुकसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणखीन काय फायदा आहे, आणखीन एक जबरदस्त असा फायदा आहे मित्रांनो, असा फायदा आहे की त्याला ॲक्सिडेंटली इन्शुरन्स आहे. axes बँकेने आपल्याला अठ्ठावीस लाखाचा ॲक्सिडेंटली इन्शुरन्स आहे आणि तो इन्शुरन्स आत्ता आपल्या दोन मुंबईमधले दोन असे कुटुंब आहेत की त्या कुटुंबाला मित्रांनो त्याचा फायदा मिळालेला आहे. पहा किती अतिशय सुंदर हे योजना आहे ना. ही योजनेचा लाभ मित्रांनो जर आपण axes बँकेचे ग्राहक म्हणजे खातं ओपन केलं असेल आणि आपल्या त्यामध्ये पगार येत असेल तर याचा लाभ मित्रांनो तुम्हाला मिळतो तो. आता दुसरी काय आहे, दुसरा आहे मित्रांनो मेडिक्लेम सुविधा. कारण मुंबईमध्ये असं झालं आहे की सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी हे मेडिक्लेममधून बाहेर गेलेले आहेत आणि आता पगारवाढ वगैरे काही जरी झालं तर सुरक्षा रक्षकसुद्धा याच्यातून बाहेर जातील. आणि बाहेर जर पडले मित्रांनो, कारण ई एस आय सीच्या ह्याच्यामधून बाहेर पडल्यानंतर आपल्याला दुसरी सुविधाच नाही. आणि बाजारामध्ये म्हणजे मार्केटमध्ये आपण आता इतर तीन लाखाचा जर इन्शुरन्स घ्यायचा म्हटला तर मित्रांनो पंधरा ते वीस लाख रुप वीस हजार रुपये हे वर्षाला मोजावे लागतात मित्रांनो आपल्याला. तीन लाखाच्या इन्शुरन्स आपल्याला प्रीमियम जर तो प्रीमियम घ्यायचा असेल तर त्याचा किती आहे, पंधरा ते वीस ते पंचवीस हजार रुपये मित्रांनो आहे. परंतु axes bank आपल्यासाठी पाच हजार नऊशे नव्याण्णव, फक्त पाच हजार नऊशे नव्याण्णव. यामध्ये आपल्या कुटुंबामध्ये मित्रांनो चार सदस्य म्हणजे आपण दोन आणि आपली मुले दोन याकरता आहे. जर कुटुंब छोटं असेल तर प्रीमियम कमी होतोय बरं का मित्रांनो, आणि अजून तुम्हाला ॲडिशनल करायचं असेल तर प्रीमियम थोडासा वाढतो, हा त्याच्यामध्ये फरक आहे मित्रांनो. आणि केंद्र शासनाने तर त्याच्यावरती जे जी एस टी वगैरे सगळ्या काय गोष्टी आहेत मित्रांनो त्या कमी केलेल्या आहेत, त्यामुळे हा फायदा आपल्याला अतिशय उत्तम आहे. माझ्या मते तर सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी यांनी तर डोळे झाकून ही योजना घ्यावी, कारण तीन लाखापर्यंतचा हा मित्रांनो आहे आणि एवढ्या स्वस्तमध्ये वार्षिक हा का वार्षिक पाच हजार नऊशे नव्याण्णव फक्त.
आपल्याला बोनस कितीतरी पटीने येतो मित्रांनो, चार पटीने त्याचा आपला बोनस आहे. लीव पगार आपला तीन पटीने लीव पगार आहे वर्षातून. एक वेळ आपण करू शकतो ना, का नाही करू शकत? या योजनेचा थोडासा त्याच टायमिंगमध्ये प्रीमियममध्ये आपलं जर प्रीमियम भरायचं आपण हे केलं तर पुढच्या वर्षी परत आलं की परत बोनस आलं की त्याच्यामध्ये आपण तो ॲडिशनल करू शकतो. आणि आपल्या कुटुंबाचं, कारण आपल्या कुटुंबाचं आरोग्य मित्रांनो फार जरुरीचं आहे. त्याच्या जिकिरा येतं सर्व काय खर्च करून. आता तुम्ही हॉस्पिटल्स किंवा छोट्याशा क्लिनिकमध्ये जर गेलात मित्रांनो, तिथे एम बी बी एस असेल तरीसुद्धा किती रुपये घेतो तुम्हाला माहिती आहे? असे आपले पाचशे रुपये जातात मित्रांनो तिथे साधारणसं असतं. मग असे खर्च आपल्या सुरक्षा. आणि याच्यामध्ये मित्रांनो बरेचसेच म्हणजे जवळजवळ मुंबईमध्येच महाराष्ट्रामध्येच आपल्याला दोन हजारच्या वरती हॉस्पिटल्स जॉईंट आहेत याच्यामध्ये. हॉस्पिटल जॉईंट आहेत मित्रांनो. म्हणजे तुमच्या कोणत्याही एरियामध्ये तुम्ही जा, कोणत्याही एरियामध्ये जा, ग्रामीण भागामध्ये सुद्धा बरं का मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये असं म्हणू नका की तुम्ही गावी आहात आणि गावी तिथे काय जर तुम्हाला तुमचं कुटुंब असेल तर त्याला सदस्याला जर ते असेल प्रीमियममध्ये तर त्याचा तिथेसुद्धा इलाज होऊ शकतो मित्रांनो याच्यामध्ये. म्हणून महाराष्ट्रामध्ये कुठेही जरी तुम्ही असला तर मित्रांनो तुम्हाला त्याचा फायदा हा मिळणार आहे, बेनिफिट मिळणार आहे मित्रांनो. असं नाही की तुम्ही इथेच असला पाहिजे आणि इथेच सुविधा ती मिळेल असं काही नाही आहे. ही सुविधा तुम्हाला संपूर्णतः कोणत्याही हॉस्पिटल्समध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला ते क्लेम मिळणार आहे. त्याच्यासोबत हॉस्पिटलची लिस्टसुद्धा आहे. तर माझ्याकडे सुद्धा लिस्ट आहे, ती खूप मोठी लिस्ट आहे, महाराष्ट्रातली आहे, पूर्ण भारतमधली मधलीसुद्धा लिस्ट आहे मित्रांनो, सर्व मोठी लिस्ट आहे. ती तुम्हाला यावेळेस अकाउंट ओपन कराल आणि जे सदस्य आहेत, आता मी दोन मुंबईमधले आहेत आणि एक महाराष्ट्र, अशा दोन एक axes bank चे जे पाहतात किंवा त्यांना अधिकची माहिती तुम्ही विचारू शकता असे व्यक्ती आहेत, त्यांचे नंबर मी देणार आहे. थोड्या वेळाने तुम्हाला मी ते नंबर देतो. तर मित्रांनो आणखीन एक योजना आहे, ती योजना आपल्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांसाठी खूप छान आहे. कारण बरेचसेच आपले सुरक्षा रक्षक विचारत होते की साहेब बाबा रिटायरमेंट झाल्यानंतर काय करायचं, रिटायरमेंट झाल्यानंतर पेन्शन योजना, ही पेन्शन योजना आहे मित्रांनो. आणि ही पेन्शन योजना आपल्याला हे एक वेगळं खातं ओपन करावं लागणार आहे बरं का. ह्याच्याकरता axes bank मध्ये तुम्हाला जो पगाराचं खातं आहे ते आणि ह्याचं खातं म्हणजे हे पेन्शन योजनेचे खातेसुद्धा तुम्हाला वेगळं करावं लागणार आहे. हे वेगळं खातं याकरता करावं लागणार आहे कारण हे भारत सरकार ऑपरेट करणार आहेत, भारत सरकार त्याच्यामध्ये, आणि ते सरकारी सगळे योजना जे काय आहेत ते भारत सरकार ऑपरेट करणार म्हटल्यानंतर ह्याचं पुढचं सांगतोच तुम्हाला सुविधा काय आहेत त्या. बरं, याच्यामध्ये एक तुम्ही म्हणत असाल की आता त्याचा प्रीमियम किती असेल किंवा काय, तर तुम्ही कितीही करू शकता मित्रांनो. आपल्यावरती आहे की आपण जर महिना त्या जे काय खातं आपण ओपन केलं त्या खात्यामध्ये किती ठेवू शकतो, याचा लाभ आपल्याला रिटायरमेंट झाल्यानंतर किती मिळू शकतो. आता सर्वसाधारण जर पाहिलं तर माझ्या वयाचे जर पाहिलं तर स चाळीस वयामधले सगळे आपले सुरक्षा रक्षक आणि त्या सुरक्षा रक्षकांना अंदाजे आता आपण वीस वर्षानंतर रिटायरमेंट होणार आहोत, तर आपण आत्ता किती सेव्हिंग करू शकतो बाबा, तर दोन हजार रुपये सेव्हिंग करू शकतो. चला, जर आपण दोन हजार रुपये पर महिना सेव्हिंग केलं तर मित्रांनो आपल्याला ज वीस वर्षानंतर किती त्याच्यामध्ये जमणार आहेत, चार लाख ऐंशी हजार, चार लाख ऐंशी हजार मिळणार आहेत. आणि मित्रांनो त्याच्यामध्ये भारत सरकार रिटर्न किती देते तुम्हाला, चौदा टक्के. हे चौदा टक्के रिटर्न म्हटल्यानंतर जवळजवळ दहा लाख मित्रांनो होत आहेत आणि मग तुमचे चौदा लाख ऐंशी हजार ही टोटल रक्कम झाली. आता ही टोटल रक्कम तुमची चौदा लाख ऐंशी हजार झाली मित्रांनो, त्याच्यावरती परतावा किती आहे तुम्हाला, सात टक्के आहे. पण याच्यामध्ये आणखीन एक गंमत आहे, याच्यामध्ये आणखीन एक गंमत अशी आहे की जर तुम्हाला जे पैसे घ्यायचे असतील एक्स्ट्रा जर घ्यायचे असतील तर किती पर्स टक्के घेऊ शकता, साठ टक्के रक्कम तुम्ही काढू शकता मित्रांनो. म्हणजे तुम्हाला मिळू शकते रिटायरमेंट झाल्यानंतर ती साठ टक्के रक्कम तुम्ही घेऊ शकता. उर्वरित जे चाळीस टक्के रक्कम राहते, आता चाळीस टक्के रक्कम जर राहिली मित्रांनो तर राहते ते जवळजवळ पाच लाख साठ हजार रुपये रक्कम राहते. आता पाच लाख साठ हजारला मित्रांनो सात टक्क्यानं जर विचार केला तर वार्षिक जवळ जवळजवळ तुम्हाला एकोणचाळीस हजार दोनशे वार्षिक एकोणचाळीस हजार दोनशे मित्रांनो, म्हणजे चाळीस हजार जवळजवळ तुम्हाला वार्षिक. हे फक्त मी दोन हजार रुपयेचं उदाहरण तुम्हाला दिलं मित्रांनो. आणि जर समजा विचार करा चौदा लाखावरती सात टक्के असले तर किती मिळतील मित्रांनो तुम्हाला, हो की नाही? मग डबल त्याचं तुम्हाला त्याचं बेनिफिट्स आहे. <clears throat> म्हणजे महिना किती होतील याचं गणित तुम्हीच करा मित्रांनो. हे फक्त आपण दोन हजार रुपये सेविंग केलं तर, काही लोकांना जास्त करायचं असेल कारण बाबा रिटायरमेंटनंतर मला कोणावरती अवलंबून न राहायचं असेल तर ही योजना मित्रांनो अतिशय सुंदर अतिशय सुंदर ही योजना आहे. या योजनेचा लाभ मला वाटतं की संपूर्णतः सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांनी घ्यायला काय हरकत नाही, बरं आहे की नाही? तर याकरता मित्रांनो तुम्हाला मी हे दोन नंबर देतोय. दोन नंबर असे आहेत की ते मुंबईसाठी जे आहेत, जे मुंबईचं सर्व पाहतात axes bank चं, ते त्याच्यासाठी हा नंबर आहे. दुसरा जो नंबर आहे तो मित्रांनो महाराष्ट्रामधले महाराष्ट्रामधले इतर जिल्ह्यातले सुरक्षा रक्षक किंवा इतर महाराष्ट्रातले सर्व आपले कार्यकर्ते पदाधिकारी कोणी असेल ते यांच्याशी संपर्क साधू शकता. आणखीन ह्याच्यामध्ये योजनेमध्ये किंवा कशा पद्धतीने घ्यायची, काय करायचं त्याचं सगळं काय मित्रांनो हे तुम्हाला दोन नंबर आहे, त्या दोन नंबरवरती तुम्हाला संपूर्णतः माहिती भेटून जाईल. आणि ह्या दोन नंबर ऑफिशियली असल्यामुळे मित्रांनो ऑफिसच्या टायमिंगमध्येच हे फोन करायचे आहेत, दहा ते पाच, सुट्टीच्या दिवशी नाही, दहा ते पाच ऑफिशियल टायमिंगमध्येच या संपर्क साधायचा आहे. संपर्क साधल्यानंतर तुमचं जे काही प्रश्न असतील ते काय प्रश्न तिथे मांडा, मेसेज करा, पहिले विचारा त्यांना, मेसेजचं उत्तरसुद्धा तुम्हाला येईल मित्रांनो. आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या आपल्या सुरक्षा रक्षकांनी या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे. आता जे जे सुरक्षा रक्षक आत्ता रिटायरमेंटला असतील त्यांनी अधिकची रक्कमसुद्धा ठेवली मित्रांनो तर त्यांना हा फायदा आहे, बेनिफिट्स आहे. या सर्व काही योजना मी प पहिल्यापासून सांगितले आहे, खूप सुंदर आणि खूप छान आहे ते योजना. या योजनेचा लाभ मित्रांनो आपण घेतलाच पाहिजे, आपल्यासाठी आहे आणि आपल्यासाठीही नव्याने बनवलेले axes बँकेनं आहे. तुर्तास मित्रांनो थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.